जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत पळसदरी किल्ला, जो सोनगिरी किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. समोर बघू शकता तो हा सोनगिरी किल्ला, तालुका कर्जत, जिल्हा रायगडमध्ये हा येतो. आज आपण त्या किल्ल्यावर जाणार आहोत आणि तिथले ऐतिहासिक ठिकाणं, पर्यटन स्थळ आपण ते बघणार आहोत. चला तर आपल्यासोबत आहे शौर्य पाटील. शौर्य, जय जिजाऊ, हर हर. चला चला तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सोनगिरी पळसदरी किल्ला आहे. आपण आता केळवण फाटकपासून आतमध्ये आलेलो आहे तिकडे. आणि ह्या डाव्या साईडला हा रस्ता दिसतो बघा, दाखवा शौर्य, हा कच्चा रस्ता आहे. आणि वरती लाईट दाखव, लाईटची वायर, ह्या लाईटच्या वायर खांब्याच्या इकडे आपण जायचं. इकडे हा एक डांबरी रस्ता आहे, इकडे साईडला एक फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊस पासून आपण लेफ्टला वरती किल्ल्याकडे जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण किल्ल्यावर जाणार आहोत. मित्रांनो, असा हा कच्चा रस्ता आहे. कच्च्या रस्त्यातून आम्ही आता स्कूटी घेऊन चाललेलो आहे वरती. आणि बघू शकतात किती दगड आहे या रस्त्यावरती. खाली जा शौर्य, दगड मागे बघा. आणि आता पाऊस पण थोडा सुरू झालेला आहे. मित्रांनो, असा रस्ता आहे, अशा रस्त्यातून आम्ही गाडी चालत आणलेली आहे. बघा हा रस्ता. आपण अशा ह्या रस्त्यानी, कच्च्या रस्त्यानी वरती आल्यानंतर एक तुम्हाला एक मस्त एक वडा लागतो. इथे एक पूल बनवलेला आहे छोटासा, हे पाणी. आणि बघू शकता ते आपली स्कूटी इथे थांबवलेली. आणि हा शौर्य, शौर्य आज आपण अर्धा ट्रॅकचा आपण गाडीचाच कव्हर करतोय. बघू आज कुठपर्यंत गाडी जाते. आणि गाडी जर जवळपास गेली तर मस्त आपल्या लवकरात लवकरात ट्रेक पूर्ण होणार आहे. आणि चांगला मार्ग आहे, चांगलं थोडंसं गाडी चांगली असेल तर तुम्ही वरती आणू शकतात. रस्ता थोडा खडतर आहे, दगडी आहे. चला आपण वरती जाऊ. मित्रांनो, या अशा कच्च्या रस्त्याने वरती आल्यानंतर आपल्याला या झाडामध्ये ही पाटी आहे सोनगिरी किल्ले सोनगिरी, म्हणजे ही दिसत नाही आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला समजून येत नाही आणि आपण सरळ निघून जातो समोर. तर असं हा आमचे श शौर्य पाटील इथे ओले झालेले, ते नाश्ता करताय. आणि हे असे इकडे आम्ही समोर गेलो तर समोर चुकीचं आहे. इथून हा एक लेफ्ट साईडला आपल्या किल्ल्याला जायला रस्ता आहे. अशी ही आपण आता तिथे हे करू, काहीतरी निशाणी वगैरे आम्ही करतो. झाडाच्या ह्या झाडामुळे काही दिसत नाही ते, आपण तिकडून येताना नाही. हे बघा, आता आपण वरती जाणार आहोत नाश्ता वगैरे करून.
मित्रांनो, ह्या इकडे हा रस्ता आहे वरती जायला. आपण समोर जातो, त्या पाटी इकडे झाडात दिसत नाही, ती पाटी तिथे आतमध्ये आहे, ती दिसत नाही, म्हणून आपण इथे थोडंसं दगड आणि ह्या एक लाकूड रवतोय. मग ह्या लाकड तुम्हाला दिसेल तर त्या दिशेने तुम्ही वर जाऊ शकता. इकडे हा इथे आपण एक लाकडाचा खुटा बनवलेला आहे, त्याला इथे रवलेलं आहे. चालेल मित्रांनो, आज घरून मस्त मक्काचे काय मक्का आपली उकडून आणलेली होती, मस्त मक्का या डब्यामध्ये. आता शौर्य पाटीलने नाश्ता केलेला आहे, मी पण थोडा आता नाश्ता करतोय, बघू कशी टेस्ट आहे. आणि ही बघा, एक नंबर. जंगलामध्ये आणि गडावर काही पण गोड लागतं, एक नंबर. चला एक नाश्ता करू आणि वरती जाऊ. चला तर मित्रांनो, आपण आता आपल्या गडाची सर करण्यास सुरुवात केलेली आहे. स्कूटी इथे आपण मागे पार्क पार्क केलेली आहे आणि इथे हे हे बोर्डपासून आपण चाललेलो आहोत समोर. सोबत आहे शौर्य पाटील. जय शिवराय, हर हर
महादेव.
शौर्य पाटील चाललेले आहेत पुढे समोर. आणि हे परत आपल्या समोर आले की नंतर एक किल्ले सोनगिरी इथे एक बोर्ड लावलेला आहे. आणि इथून हे बघा असा रस्ता आहे. आपण थोडं पुढे गेलो होतो, पुढे पाठी गाडी लावली, पण तिथून पण हे बघा असा इथे सोन किल्ले सोनगिरी इथे आपला एक बोर्ड लावलेला आहे. चला, आणि इथून वाट दिसते. हे बघा, गडाला जाणारी ही छो छोटीशी वाट, पायरी मार्ग टाईप आहे. आणि शौर्य पाटील चाललेले पुढे. चला, हे असं आहे क पायरी बनवलेली आहे चालायला इथून. आणि इथून जवळपास पंधरा वीस मिनटं लागतात बोलतो वरी जायला. आणि इकडे इकडे मागे शहर रस्ता आहे वगैरे डा हे दिसू शकतो. हे बघा, हे पूर्ण सिटी इकडे. चला, आणि अशी की समोर आली की अशी रिबीन रिबीन दाखवलेली आहे आपल्या रस्त्यासाठी. आणि मित्रांनो, तेव्हा रेल्वे पटरी दिसते का समोर, हे इथे हे रेल्वे पटरी आणि त्या साईडला ते स्टेशन वगैरे दिसतंय समोर. हे गाव आहे, परिसर आहे इथला. आणि ह्या हे घईत एक जो धरणं आहे, धरणं काय म्हणते त्याला, पाण्याला छोटासे धबधबे इथे. ह्या दोन्ही साईडला, एक दोन साईडला म्हणजे हा रस्ता इथून आहे, असं वरती यायचं आहे. चला, इथे इथे आल्यानंतर परत इकडे आपल्याला उजव्या साईडला एक पाटी बोर्ड दिसतोय. आणि आपली स्कूटी बघा ते दिसते का, इथे पार्क केलेली आहे ती इथे इथे मित्रांनो ही. चला, इथे मस्त पाण्याचे धबधबे छोटाले. या दगडावरून थोडंसं व्यवस्थित शौर्य चाललेलं आहे पुढे, ते पाण्या शेवाळलेले आहे.
रेल्वे इंजन चाललेलं आहे मित्रांनो. मित्रांनो हे गवत बघा किती वाढलेलं आहे रस्ता याच्यातून. आज आपले हे गडप्रेमी वगैरे गेलेले असल्यामुळे हा थोडासा रस्ता रुळलेला आहे. नाहीतर गवत हे असं पूर्ण शौर्याच्या हाईटचं इतकं झालेलं आहे. शौर्य दाखवा रे, शौर्याच्या हाईटचे एवढं झालेलं आहे गवत. हे बघा शौर्याची हाईट आणि गवत सेम झालेलं आहे. चल शौर्य. आणि समोर आल्यानंतर ही काही परत लेफ्ट साईडला किल्ले शि सोनगिरी बोर्ड दाखवलेला आहे. ह्या झाडापासून खाली वाकून जावं लागतं आपल्याला. तेव्हा मित्रांनो किती घनदाट जंगल आहे आणि घनदाट जंगलामध्ये शौर्य आहे बघा. हा इथून आला की समोर आपला रस्ता आहे. चल ना बाळा पुढे. पाऊस पण येतोय वाटतं आता. हा पाऊस तिकडे सुरू झालेला आहे. इथे एक बोर्ड लावलेला आहे पण त्या बोर्डवरचे ते हे उलटी झाली वाटतं पाटी. मी एक सरळ करतो एक मिनटं. हां, इथली ही जी पाटी लावली होती आपल्या दुर्गप्रेमींनी ती थोडी हे झालेली आहे, उलटी झालेली. तेव्हा असा हा बोर्ड आहे, आपण त्याला व्यवस्थित करू. हे बघा, ओके चला. आपण ते पाटी सरळ व्यवस्थित करून समोर आल्यानंतर एक छोटासा एक वडा लागतो हा. इथून आपल्याला परत येते का आपल्याला किल्ले सोनगिरीची, म्हणजे भरपूर इथे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे पाट्या लावून बोर्ड लावून. आणि आता समोर गेले की तिकडे पण समोर एक पण दिसते तुम्हाला तिथे, म्हणजे आपण रस्ता चुकू शकत नाही की एकदा पण माहिती पाहिजे कुठे स्टॉप आहे, कुठून एंट्री आहे, तर तेवढं माहिती झालं की आपल्याला कोणत्याही चूक भूल होणार नाही. आता परत समोर इथे पण आणखी एक पाटी लावलेली आहे, म्हणजे त्या साईडला एक लावलेली आहे आणि इथे पण लावलेली आहे, म्हणजे असा रस्ता दाखवलेला आहे आणि ते तिकडे. तर चला, ह्या अशा पद्धतीने बोर्ड लावलेले आहेत आणि असे रस्त्यामध्ये भरपूर बोर्ड पण आहे आणि असे ओढे पण भरपूर लागतात. तर चला मित्रांनो आपण पुढे जाणार आहोत. चला मित्रांनो, असं गुफा टाईप हे जंगल आहे. हे जंगलातून आता आपण सुरुवात केलेली आहे तिकडे जंगलातून. हा रस्ता बघा कसा भारी आहे आणि हे ज अशा हे पण लावलेले आहेत आपले रेबिन वगैरे आणि हे बोर्ड पण लावलेले आहेत. आणि हा बघू शकता जंगल ट्रेक शौर्य चाललेले आहेत पुढे. हे बघा एक म्हणजे गुफेमध्ये घुसल्यासारखं आणि वरती रेबिन लावलेले आहेत. मित्रांनो बघू शकतात कसं जंगल आहे. या जंगलातून आपण हा रस्ता आहे असा, ह्या रस्त्यातून आपण आता जाणार आहोत समोर. मित्रांनो थोडं पुढं थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला पाऊस लागला होता. पाऊस लागल्यामुळे थोडंसं आपण <laughs> थांबलो होतो. आणि हे बघा हा पाऊस सगळा इकडे इकडे जंगलच आहे, गवतच आहे पूर्ण व्यवस्थित. आपण शौर्य पाटील मागे माझ्यासोबतच आहे. शौर्य <laughs> थंडी वाजते का नाही ना? हां चला मित्रांनो, आपण ह्या साईडला आल्यानंतर आपण असं आलो आणि आपल्याला इकडे एक रस्ता दिसतो, म्हणजे हा एक इकडून एक रस्ता असू शकतो इकडे जाण्याचा. हां हा ना, हे इकडे म्हणजे इकडून एक रस्ता येण्याचा असू शकतो ना. ह्या इकडे दाखवलेले आपल्याला पाटी, ह्या इकडे आरो दिलेला आहे, तिकडे हे हा किल्ल्याचा रस्ता इकडे म्हणून. चला तर आपण इकडे जाणार आहोत. तिथे एक पाटी दाखवलेली आहे आणि आता धुकं आलेलं आहे बघा. हे सगळं तुम्ही धुकं, फॉग आणि निसर्ग, क्षणात पाऊस, क्षणात ऊन, क्षणात धुकं, सह्याद्री. आणि हे समोर इथे इथे पण बोर्ड, खूप बोर्ड लावलेले आहेत. धन्यवाद त्या टीमचे ज्या मावळ्यांनी हे कामगिरी केली. किल्ले सोनगिरी असे बोर्ड लावून आपल्या मार्गदर्शनासाठी खूप चांगलं एक काम केलेलं आहे त्यांचा, त्यांना मानाचा मुजरा, धन्यवाद. चला समोर आलं की असे भरपूर बोर्ड आहे, धन्यवाद त्या टीमचे. आणि हे बघा हा आपला पायरीचा दगड आहे बघा, हे बघू शकतात, त्याच्यावर नक्षीकाम बांधकामाचे हे त्याच्यावर ते निशाणी दिसते. चला आता जवळ आलेलो आहे आपण आणि धुकं बघू शकतात, निसर्ग मस्त भारी वाटते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ हर हर. तुमचं आमचं नातं काय. आणि आज विशेष करून कृष्णाष्टमी, गोपालकाला, त्याच्यामुळे सुट्टी होती शौर्याला शाळेला, म्हणून आम्ही आज कृष्ण जयंती पण आपण इकडे ह्या सोनगिरी किल्ल्यावरती साजरी करत आहोत. कृष्णाच्या जन्मोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं आमचं नातं काय. आणि ज्या कृष्ण राजांनी, ज्या कृष्णदेवरायांनी की आपल्या जनतेसाठी गोवर्धन पर्वत तारला होता, गाय गोपाल काला वगैरे वगैरे त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा अशा विविध मोहिमा राबवून शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी आणि गाय पालन, गोपालन या असे विविध चौंगडी एकत्र करून आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. पाण्याचं महत्त्व, गाईचं महत्त्व, दूध, दही, तूप अशा कृष्णराजाची आज जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण किल्ले सोनगिरीवर आलो होतो आणि बघू शकतो हा किल्ले सोनगिरीचा सह्याद्रीचा हा नयनरम्य नजारा तुमच्यासाठी आपण आज घेऊन आलेलो आहेत. आणि ह्या बघू शकतात, घ्या तुम्ही, मजा करा, एन्जॉय करा, ह्या सह्याद्रीमध्ये फिरा आणि आपलं आपल्या मावळ्यांचं श मावळ्यांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजीराजांचं, मासाहेब जिजाऊंचं, सगळ्यांचं शौर्य या सह्याद्रीमध्ये गाजलेलं आहे. त्यांच्या शौर्यामुळे, त्यांच्या पराक्रमामुळे आपण आज स्वराज्यात स्वातंत्र्य उपभोगतो आहोत. त्यांना परत एकदा मानाचा मुजरा. चला तर आपण सोनगिरीवर जाऊ आणि मस्त हवा सुटलेली आहे, धुकं. हा असं चालत आल्यानंतर आपल्याला ह्या गवतातून ह्या असं हा त्यावेळेस हा इकडे दगड फोडलेला आहे, म्हणजे हा प्रवेशद्वार असू शकतो, कारण की आपण खाली ते पायरीचे दगड बघितलेले आहेत आणि ह्या गवतातून आपल्याला समोर जायचं आहे. चला, हा प्रवेशद्वारच असू शकतो, पण आता तिथे काहीच अवशेष नाही आहे, सगळं तुटलेलं आहे. आणि हे दोन्ही बाजूची ही दरी, हे त्यावेळेस तिथे हे काहीतरी पाण्या पाण्या बघा खड्डा बनवलेला आहे, म्हणजे इथे ते काहीतरी प्रवेशद्वारच्या ह्या मेढी वगैरे काय त्यावेळेसच्या काहीतरी असेल प्रवेशद्वार इथे, इथे ह्या साईडला पण आहे. चला आता आपण वरती जाणार आहोत. हा नजारा, हे ढग बघा सह्याद्रीतलं का.
वरती चालत आल्यानंतर अशा इथून वरती चालत आल्यानंतर आपल्याला असे ह्या साईडला झेंड्याचं ते आपलं हे दिसतंय, झेंड्यासाठी लावलेला खांब आहे. आणि ह्या ह्या साईडला बघा, इथे एक राजमुद्रा, छत्रपती शिवाजी महाराजांचं राजमुद्रेवरती शिवाजी महाराजांचं हे कोरलेली आपली चित्र आकृती मूर्ती हे बघू शकतात. आणि ह्या साईडला बघू बघा तुम्ही, इथे राजमुद्रा आहे आपल्या छत्रपती शिवाजी चंद्रलेखेवर विष्णू शिवशस्याय मुद्रा आहे, भद्रा आहे राजमुद्रा, आपल्या शिवाजी महाराजांची राजमुद्रा. आणि हे हा परिसर हा सह्याद्री. आणि ह्या साईडला पण आपण ते हा तिची म्हणजे हा डोंगर रांग आहे आपल्या किल्ल्याचीच बाजू आहे. आणि ह्या साईडला सगळं धुकंच धुकं चादर. आता आपण जाणार आहोत त्या साईडला. आज कृष्णाष्टमी गोपालकाला होता, कृष्ण जयंतीनिमित्त आपण आज शौर्याला पण सुट्टी शाळेला. आज आपण ह्या सोनगिरी किल्ला कर्जत तालुका रायगड जिल्ह्यामध्ये हा किल्ला आहे. आणि हा किल्ला एक टेहळणी बुरुज म्हणून त्यावेळेस महाराजांनी महाराज वगैरे त्यावेळेस त्या शिवकालीनमध्ये वापरत होते. जसं आपण आज आपण इथे हा हा जसं आपण मागच्या वेळेस सोंडाई किल्ल्यावर गेलो होतो, तो खालापूर तालुका आणि रायगड जिल्ह्यामध्ये, हा हा पण कर्जत तालुका रायगड जिल्ह्यामध्ये येतो. हा किल्ला पण छोटासा आहे, म्हणजे टेहळणी बुरुज म्हणून याला त्यावेळेस वापरत होते. या किल्ल्यावरती आपण आज पाण्याचे टाके वगैरे ते बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊ. चला पुढे. बघा, हे मोठं पाण्याचं टाकं आहे मित्रांनो, हे एवढं मोठं आहे इथे. म्हणजे इथे पण टेहळणी बुरुज जरी असला, छोटा किल्ला जरी असला, पण इथे मावळे वगैरे आपले ते इथे त्यांचा वाडा वगैरे औषध होते, ते राहत होतात. कारण की याचं स जिवंत उदाहरण म्हणजे पाण्याचा टाका. हा पूर्ण पाण्याचा टाका म्हणजे त्यावेळेस गडावर पाण्याची सोय, ज्या गा ज्या ज्या गडावर पाण्याची सोय म्हणजे त्या त्या गडावर सैनिक आणि मावळे वगैरे त्यांची वस्ती वगैरे होती. याचं हे जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. असा हा आपला मागे तिकडे तो छत्रपती शिवाजी महाराज राजमुद्रेचा तो बोर्ड लावलेला आहे तिकडे. तिथून थोडं समोर आलं की नंतर आपला पाण्यात टाका बघू शकता. आणि खूप छान पाणी याच्यात दिसतंय. हे बघा मित्रांनो, वरती हे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. आंब्याचं झाड बघू शकतात. हे इथे एक हे जांभळाचं झाड आहे. हे बघा, म्हणजे असे ह्याच्यावरती वृक्षारोपण केलेलं आहे. आत्ता मागे आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की हे वृक्षारोपण झालेलं आहे. मस्त, धन्यवाद त्यांचं. असं झाडे लावा, झाडे जगवा. आणि शुद्ध म्हणजे आता काळात आपलं जे उष्णता वाढली होती, ते झाडं नसल्यामुळे, झाडाचं प्रमाण कमी झाल्यामुळं उष्णता वाढली होती. पाऊस वेळी पडणे, उन्हाचं प्रमाण वाढणे, टेम्परेचर पंचेचाळीस पन्नासपर्यंत गेलं होतं. म्हणून मित्रांनो झाडाचं खूप महत्त्व आहे. मित्रांनो, आपण थोडे पुढे चालत आल्यानंतर आपण हे बघू शकता, ध्वज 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 पताकासाठी, भगव्या ध्वजासाठी इथे मोठा आपला हे खांब लावलेला आहे. आता तिथे ध्वज वगैरे काही दिसत नाही, पण इथे शिवजयंती वगैरे या आपल्या कार्यक्रमा कार्यक्रमाच्या दिवशी इथे आपण भगवा ध्वज वगैरे कार्यक्रम शिवजयंती वगैरे साजरी करतात आपले दुर्गप्रेमी इथले लोक स्थानिक. चला पुढे हा बघू शकतो हा परिसर सह्याद्रीचा आणि मस्त हवा सुटलेली आहे. हा टेहळणी बुरुज आहे. त्या काळात टेहळणी टेहळणी म्हणून उपयोग केला जात होता. हे बघू शकता, हे शौर्य, आम्ही शौर्य आता निगराणी करतोय शौर्य. आणि ह्या बघा भगवी पताकासाठी ही ते मोठी लट आपली खांब लावलेला आहे हा. आणि तो हायवे इकडे बघा, चला आणि हे इथे बघा, हा मस्त आपण आलो त्या तिकडे बघा तो हायवे, तो रोड, हा रस्ता, ही ट्रेनची पटरी. आणि हे मस्त आहे बघा, झाडं कसे, कलर बघा किती भारी. काय सौंदर्य, सुंदर सुंदर निसर्ग, खूप छान आहे निसर्ग. खूप हवा सुटलेली आहे मित्रांनो, एकदम भारी. छत्रपती शिवाजी महाराज के जय, जिजाऊ, हर हर. आणि आपला हा गड अशा पद्धतीने सर झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही हा नजारा, हा सह्याद्री आणि ह्या सह्याद्री मधले हे दरेखोऱ्यामधले झाडं, निसर्गरम्य झाडं, कलरफुल झाडं. आणि हे बघा ही सह्याद्री आपली. आणि ह्या साईडला बघा तुम्ही ते एक धुक्याची चादर, शौर्य पाटीलला खूप आवडते धुक्याची चादर, त्याला धुक्याची चादर म्हटलं का आणखीन भारी वाटतंय. आणि ती नदी बघा मित्रांनो. आता आपण वरती आलो, पूर्ण गड किल्ला बघितला व्यवस्थित. बघितल्यानंतर आता आपण एक डबा आम्ही शौर्याच्या वाट्याचा खाली घालला होता, माझ्या वाट्याचा आहे. आज आम्ही मिलबिल आधा आधा खायचा, अभी इधर आधा आधा खाएंगे. आणि आता बघा मक्का खातोय शौर्याला मी पहिला भरवतोय हा, हा आणि मी पण खातोय. कसा लागतो शौर्या?
मस्त,
एक नंबर. आणि मित्रांनो दोन मिनिटं थांबा, शौर्य बोलून कसं वाटतं शौर्य?
खूप चांगलं.
आणि मागे हे पाण्यात टाक्याजवळ आम्ही बसलेलो आहेत. पाण्यात टाक्याजवळवरती आपण त्या काळात मावळे गड किल्ल्यावर न्याहारी करत असन, भाकरी खात असन, चटणी भाकरी कांदा, काय मजा असेल. आम्ही मक्का खातोय, मस्त वाटतंय, भारी. मित्रांनो तुम्ही पण या खायला गड किल्ल्यावरती. बाय. मित्रांनो आता आपण ते मका आम्ही नाश्ता केला, संपवला तो, आणि आपला व्हिडिओ पण इथे संपवणार आहे. तर आपल्या तुम्ही जर नवीन असेल आपल्या या व्हिडिओला, या यूट्यूब चॅनलला, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन घंटा प्रेस करा, कारण की तुम्हाला जर आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन पाहिजे असेल तर बे बेल आयकॉन प्रेस करा. तर चला पुढच्या व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत बाय, जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर.
महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? चला मित्रांनो बाय बाय, काळजी घ्या, सुखी राहा, मजा करा, एन्जॉय करा. बाय बाय, जय शिवराय. मित्रांनो हे पळसदरीचा हा डॅम आहे, बघू शकता हा डॅम पळसदरीचा. आपण इथे पावसाळा थोडं थांबलो आणि हा आपण ज्या आज किल्ल्यावर गेलो होतो तो हा किल्ला हा इथे बघा, त्याचा म्हणजे तो डोंगर किती दूर आहे तो अशा पद्धतीने, आणि उंच तो आपण बाले किल्ल्यावरती गेलो होतो तो आपला पळसदरीचा सोनगिरी किल्ला बघू शकता मित्रांनो.